आम्हाला थोडा दाखवू दे. Yes yes.
ओटी मान्य करून घे.
आमचे मंडळी भेटलेले आहेत. चला पुढे गर्दी होत जाणार. मस्त आहेत ना, हे बरोबर आहे ना? ते बघ अजून आहे, ते पण आहेत. जर तुम्ही अगोदर माझा ब्लॉग बघितला असाल ना, तर आम्ही इथून गेल्या टायमाला बावली घेऊन गेलो होतो
तुमच्या कुटुंबासाठी लागणारे सूप बाऊल, नाश्त्यासाठी लागणारे डिश प्लेट विश्वास बसणार नाही अशा दरात खरेदी करण्याची सुवर्ण संधी.
आणि या टायमाला मस्त रंगीबेरंगी बावले आहेत,
6 चमचे 6 बाऊल फक्त 50 रुपयात खरेदी करा.
कलर मस्त आलेत. हा बघ विराट कोहली किचन, खूप सारे किचन आहेत. धोनी 7 जत्रा आहे आणि खूप अशी मोठी अशी लाईन लागते. जर कोण कोण सुकदरमध्ये असेल तर नक्की कमेंट करा. आमचे किरण भाऊ इथे आहेत. पाहू शकता किती गर्दी आहे. तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलमध्ये. तर मी आलो आहे सुकदरच्या जत्रेमध्ये. तर आज संपूर्ण ब्लॉग आपल्या सुकदरच्या जत्रेवरती असणार आहे. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आपण सुरू करूया ब्लॉग. तर पाहू शकता आता इकडे तुम्ही खूप सारे असे दुकानं वगैरे लागले आहेत आणि आम्ही लवकर आलो या टायमाला, कारण गेल्या टायमाला खूप अशी गर्दी भेटली आम्हाला जाताना एक 7-8च्या नंतर, कारण पालखी येते त्यानंतर खूप सारी पालखी वगैरे नाचवतात वगैरे. सो आता पप्पा वगैरे बाकीचे पुढे गेलेत, आम्ही पाठीमागे आहे. सो आता पप्पांना भेटतो. पाहू शकता किती गर्दी आहे. आणि संध्याकाळी जर 7च्या आसपास आलात ना, 7 किंवा 8च्या नंतर वगैरे, तर तुम्हाला अशी प्रचंड अशी गर्दी भेटेल. सो आता पहिलं मंदिरात ते जाऊया, बघूया पप्पा वगैरे कुठे आहेत.
आणि कोणी सुकदरचा असेल तर नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या टायमाला काहीतरी नवीन वगैरे दिसत आहेत गोष्टी आणि खूप अशी गर्दी आहे. सो आता पहिलं पप्पांना फोन करतो आणि बाकीचं ब्लॉग कंटिन्यू करतो. पाहू शकता किती गर्दी आहे. आमचे दादा तिथे उभे आहेत
नाही, पास दिलेलं, पास दिलेलं.
आणि बाकीचे तिथे बसलेत. काय मी पाय पडून घेऊ? अरे हा, आमचे दादा आले आहेत. आम्हाला थोडं दाखवते. येस येस,
ओटी मान्य करून घे.
बघू शकता प्रचंड अशी गर्दी आहे इथे आणि दरवर्षी हा खूप उत्साहाने आपली जत्रा होते इकडे. पाहू शकता किती गर्दी आहे. आमचे किरण भाऊ इथे आहेत.
तांदूळ घेऊ काय, भरू काय तांदूळ?
नाही.
सर्वप्रथम आपणा सर्वांना आजच्या जत्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आज आपल्या या महोत्सवाच्या तिथीप्रमाणे आपलं होतोय. पुलांचा सामान मराठीचे राजहंस महोदय योगेंद्र अग्रवाल यांना गाडी बोलवत आहे, आपण कदाचित आवश्यकच नाही आहे, परंतु आपल्या सगळ्यांच्या मागे
चल, आमचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता निघतो घरी. थोडं फिरूया आपण जत्रेमध्ये.
देवीचा आशीर्वाद आहे आणि तुम्ही या उत्सवात आपली सर्वांचं
इकडून बाहेर फिरायला आहे, पाहू शकता तुम्ही.
प्रगती होते. खरं म्हणजे आता हे मंदिर आहे, हा परिसर आहे, हे केवळ सुद्धा सगळ्या ग्रामस्थांनी, इथल्या मंडळांनी ज्या पद्धतीने ह्या यात्रेचं नियोजन करतात त्यासाठी आपल्याला सगळ्यांना खरंच धन्यवाद दिले पाहिजेत. आणि सगळं एवढा मोठा सगळ्या यात्रेचं स्वरूप आपण सगळेजण सांभाळता ही फार मोठी कौतुकाचीच बाब आहे.
हाव इकडं बघ,
एक माझ्या मनातली एक सगळी गोष्ट आहे की आता हे तीर्थस्थळमध्ये आपलं हे ठिकाण आलं पाहिजे आणि तीर्थस्थळमध्ये आले तर अनेक ज्या आपल्याला सुविधा देता येतील आणि याचं स्वरूप वाढेल. यासाठी मी जिल्हा नियोजन समितीवरती सदस्य होतो.
चला.
अनेक ठिकाणी तीर्थस्थळाच्या ह्या याच्यामध्ये कशा पद्धती दिले पाहिजे यासाठी आपल्याला त्या बाबतीतला निश्चित कागदोपत्री पाठपुरावा असेल किंवा मार्गदर्शन असेल ते मी निश्चित करेन.
हा माझा पिल्लू छोटा, माझा पिल्लू छोटा.
परंतु माझं गाव वाघोली आणि शेवटी भक्तगण आहेत आणि ग्रामस्थ आहेत, त्यांना सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करून मी माझं मनोगत इथंच थांबवतो.
चला,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या या जत्रोत्सवानिमित्ताने देवीच्या दर्शनासाठी आलेले आमचे मित्र आदरणीय दिवेकर साहेब हे दापोली अर्बन बँक
तुम्ही पाहू शकता प्रचंड अशी गर्दी आहे. जर तुम्ही लवकर आलात ना तर तुम्हाला अशी गर्दी वगैरे भेटणार नाही. आता मी हाय बरोबर एक 5-6च्या आसपास, बरं आहे ना,
दिवेकर साहेब, त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक सेट्स आहेत, तांबे साहेब, आपल्याला खूप खूप धन्यवाद.
5-6च्या आसपास आहे मी. आणि तुम्ही पाहू शकता तरी पण एवढी गर्दी आहे.
आपण आपला वेळात वेळ काढून भवानी मातेच्या दर्शनासाठी आलात आणि आम्हा सगळ्यांना उपकृत केला, त्याबद्दल हार्दिक धन्यवाद.
आणि जर तुम्ही उशिरा वगैरे आलात ना तर अजून तुम्हाला भन्नाट अशी गर्दी भेटेल तुम्हाला. सो पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे इथे. आणि हा आपला सुखदरची जत्रा खूप प्रसिद्ध अशी जत्रा आहे आणि खूप अशी मोठी अशी लाईन लागते. जर कोण कोण सुखदरमध्ये असेल तर नक्की कमेंट करा.
जायचं आहे, तर माझी यादव यांनाही विनंती आहे की आपण
तर आता पाहू शकता पालखी आली आहे.
विनंती आहे की आपण आसनस्थ व्हायचं आहे. आम्हा ग्रामस्थ मंडळाला
नंतर संध्याकाळचे 7 किंवा 8 वाजले ना, 8 8:30 नंतर आपल्या इकडे पालखी नृत्य होतो आणि खूप अशी प्रचंड गर्दी असते इकडे.
आदरणीय आंबवले दादा यांना मी विनंती करतो की नामावे बुवांचा सन्मान आपण करावा.
तो आता आम्ही दुकान वगैरे फिरतो. इथे वाटतं आपल्या पालखी नृत्यासाठी आयोजित केलेलं आहे लाइटिंग वगैरे वगैरे या टायमाला.
आदरणीय
चल
नामये बुवा यांचा आपण सन्मान करायचा आहे.
हा काय. सो आता आम्ही दुकान वगैरे फिरून घेतो. खूप असे भरपूर प्रमाणात असे दुकान लागलेले आहेत. कुठे घेता?
आता हिला काय दुकाना बिकनात बघायचं आहे,
तुला काय घ्यायचं आहे, फिरायचं आहे, जाऊन या.
ते बघूया काय
कुठे बघायचं त्याला मग तिकडे कुठे पहिले तुम्ही पहिले खायला घ्या.
खायला घ्या.
हा घ्या, आम्ही जाऊन येतो पुढे. मी पुढे जाऊन येतो हिला घेऊन. हा चल
भवानी मातेच्या यात्रेसाठी आलेले भरणेगावचे ग्रामपंचायतीचे सरपंच आदरणीय गोवळकर साहेब यांचंही आपल्या या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक स्वागत.
चल. तर खूप असं मला सुखदाची जत्रा करण्यासाठी ब्लॉगसाठी मॅसेज आलेला. सो आम्ही फुरुसचा Furus याच्यावरती ब्लॉग होतं आणि आता आपण सुकदरमध्ये आहोत आणि खूप सारे असे दुकाने आहेत इकडे. तो थोडा जरा फिरून वगैरे घेतो आणि काय पाहिजे असेल बायकोला बघतो आणि पुढे जाऊ.
माझी बायको काही देत नाही,
थोडं आम्ही फिरतो. बघू शकता किती दुकान आहेत प्रचंड,
बाय नाही बोलता पोरगा.
शेवटपर्यंत दुकान आहेत.
ते म्हणजे सुप्रिया स्टॉल.
तुला काय घ्यायचं आहे?
पसंत पडण्याचं कारण म्हणजे आमच्या स्टॉल कोणतीही एक पर्स 100 रुपयात खरेदी करण्याची सुवर्ण संधी.
हा कॅप वगैरे, वॉच आहेत खूप खूप, म्हणजे किचन वगैरे पण आहेत. जिमचं काय किचन नाही वाटतं.
कोणाचं
हा बघ विराट कोहली किचन. <laughs> खूप सारे किचन आहेत. धोनी 7. जिमच्या वरती काय नाही, जिमचं किचन. टॉम अँड जेरी आहे.
हे
कुठे बघूया अजून दुकान?
लागणारे सूप बाऊल नाश्त्यासाठी.
ते
तुम्ही मला गोल कशी फिरवता उलट?
हा मी बघतो मोबाईलचं कवर आहे का कुठे बघतो. पुन्हा एकदा गेल्या होते आम्ही मोबाईलचं पहिले कवर बघतो.
पाच आहे का?
ते बघ डिश वगैरे आहेत. काय बघायचं तुला?
मला काय माझी मम्मी घे नाही.
मम्मी आता अगोदर तुला बघ काय पाहिजे काय. तर कानातले वगैरे बघूया.
हा फिक्स. तुला पाहिजे काय पर्स? हा 100 रुपीज पाहिजे काय?
100 रुपये.
हा सालाबाप्रमाणे आमची बायको नाही बोलते, <laughs> तिला किती फिरवा ती नाहीच बोलते. <laughs> जर तुम्ही अगोदर माझा ब्लॉग बघितला असाल ना, तर आम्ही इथून गेल्या टायमाला बावली घेऊन गेलो होतो
तुमच्या कुटुंबासाठी लागणारे सूप बाउल, नाश्त्यासाठी लागणारे डिश प्लेट विश्वास बसणार नाही अशा दरात खरेदी करण्याची सुवर्ण संधी.
आणि या टायमाला मस्त रंगीबेरंगी बावले आहेत,
6 चमचे 6 बाउल फक्त 50 रुपयात खरेदी करा.
कलर मस्त आलेत.
ह्याला आणलं होतं कसं माणसाला.
हा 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 टोपरं बघ, टोपरं आमच्या माऊला छोटे छोटे टोपरे बघूया. हे बघा, हे मस्त आहेत ना, हे बरोबर आहेत ना.
मस्त आहे ना हो.
ते बघ अजून आहे, ते पण आहेत. साईड टोपरा पण असेल बघ, कानातलं कॅप पण आहेत, 46 कॅप आहेत. बॉस, या कॅपची काय प्राइस आहे? 120 आहे.
120. हा पण 120.
अरे काय कमी करणार का नाही? रॉयल इन्फिनिटी बॉस, हा 100 रुपये ना. ऐक मला कोणची कार्ड माहिती आहे. तो एक कॅप बघूया आपण.
दादा, काका, मामा, तुमच्या कुटुंबात महिला भगिनी, युवती आणि मुलींच्यासाठी त्यांची आवडती पर्स खरेदी
ते दाखव, 46 कार्ड बघू दे.
हेलो.
करायची आहे का? तर आमच्या सुप्रिया स्टॉलवर या आणि तुमच्या घरातील महिला
चांद कहाँ गया वो?
त्याच्यामध्ये दाखव ना कलर.
भगिनींना आवडणारी कोणती
300 रुपया, 300.
आपण घेतले कॅप घेऊया.
100 रुपयात
एक सॉक्स पण आहे तिथे, छोटीला घे.
कहाँ माल पैक करा लगाया था क्या दुकान में?
काय ग माऊला घे सॉक्स बिक्स.
100.
हे बघ सॉक्स पण आहेत.
आता तुम्हाला तुमच्या घरातील
तर माऊची खरेदी करतो
हाँ.
युवतींना आणि मुलींना पर्स
कहाँ?
जरा. मी कॅप बघतो कोणती चांगली वाटेल. बॉस आहे,
हाँ.
आमच्या स्टॉलवर या, सुप्रिया या स्टॉलवर या.
बॉय आहे, थोडा पुमा आहे आणि एक 46 आहे,
नहीं नहीं, वो नहीं बोला, वो स्टॉल का उधर कौन सा स्टॉल दिया पीछे
आणि मुलींना
थोडं न्यूयॉर्कची पण आहे.
अलीबाग के बाजू में?
100 रुपयात खरेदी.
हा मस्त आहे. हा आम्ही माऊसाठी घेतलाय. इथून बघ, असं नाही.
क्या हुआ?
आतमध्ये मस्त आहे ना असं.
अच्छा, माझा धागा आहे. किती रुपये?
ठीक है, तो ड्राइवर को बोलो, एक काम करो, उसको बोल.
अरे तो एक लावूनच ठेवलाय भाई, अपना 120 पे लगाया है, कुछ कम नहीं कर रहा है.
हाँ, अभी मैं रात में जो है ना, हाँ, पूरा एकदम माल बिल खोल के सेटअप करने के लिए, ठीक है.
आपला YouTube चॅनल आहे बाबा, तो दिसशील. तुझं नाव कसं? नाव कसं तुझं? तुझं नाव काय? त्याचं नाम काय आहे? बस
हाँ, पूरा माल.
काय नाव आहे?
भाई का प्रमोशन कर रहा हो.
हेलो.
सुकदर मध्ये आलात तर भाई के पास आ जाओ.
सुनना पहले बात तो सुन, तू नहीं समझता रे चांद, समझा क्या? सामने वाला को, हाँ, सामने वाला को मतलब यूज नहीं करेगा ना तो सामने वाला चूतिए में गिनती लेगा, समझा क्या?
और मेरे को डिस्काउंट देने वाला है. अजून एकच,
समझा क्या? उसको लगा ना कि सामने वाला
बस ना.
अरे अजून एक घे.
बंद किया जा रहा है, उसको चढ़ाएगा, मेरे पास मेरे तो आया नहीं उसको फोन.
तिचं हाय पण आताच होती. तिचे कान उघडे आहेत ना म्हणून.
आणि हे टोपरं घे ना, म्हणजे असे साईडचे छोटे छोटे टोपरे नाहीत.
हाँ, समझा क्या? उसको लगना चाहिए ना
छोटे नाही आहेत.
कानाचं कान तो काय तो ससा विसा आहे तो बघ.
कि हाँ, मैं तो क्या करना मालूम है क्या? हाँ, रात तक वो उधर ही माल के चलने माल बिल सब रख दे, समझा?
ते नको एवढं. हा बरोबर आहे.
हे बघ, हे असं पण आहे.
तो फिर बोले भाई रहने दे, समझा क्या?
मला हा आवडला.
कुछ छोड़
हा हा मस्तच कलर आहे. तर फायनली आम्ही माऊसाठी हा घेतला आहे आणि आपली कॅप आहे ही.
हाँ, और रात को जो है ना चादर उधर बिछा के सब सब रात में मतलब वो 10 बजे उधर बंद कर देता है, समझे क्या?
मस्त काय का बॉस आहे? बॉस दे बॉस, हे बॉस दे बॉस. ती वरची काढ, वरची वरची काढ, ती बघ वरची
हाँ, वो 8 बजे से जो है ना, सुनना, 8 बजे जो है ना।
सेमच आहे.
हाँ,
तर मी बॉस घेतलाय, 46 ठेवलाय आणि बॉस घेतलाय.
हेलो,
आणि हे बघ सॉक्स दे छोटे,
काय सॉक्स दिले ना
8 बजे से जो है ना
थांब घेतोय
तुम्ही?
माल को लगा के पर्दा वर्दा मार देना, ठीक है?
थांब. कॅप वगैरे.
और हाँ, वो बोलेगा ना तो बोलेगा कि
तर आता मी ही घेतली कॅप 46 वाली. नाही सॉरी, कुठे बॉक्स कुठे आमचा बॉस?
लगा देना।
बॉस आणि हे फायनली माझ्या बायकोला काहीतरी आवडलं आहे.
हाँ
नाही तर शक्यतो जत्रेत कुठेही जाऊ दे, नाही तर उशिरात काही घेत नाही आहे.
उतरात
पिशवी दे.
उतरात का उरसात?
हुरसात हुरसात
हाँ, बोलना क्या मालूम है क्या?
दर असं.
कितीला तो?
का फोन लग नहीं रहा है, ये सही
हा
कितीला?
से बात हो नहीं रहा है, वो कोई मिले नहीं।
200 रुपये. तर हे मी माऊसाठी घेतले आणि हा मोठा माऊ म्हणजे मी. काय पिशवीच नाही अभी भाई, कैसे लेके जाऊं मैं, बता दो अभी मुझे. ठीक है, अभी डालता उसको.
अनिल कपूरचा फोन आला. अनिल कपूरचा फोन.
अनिल कपूरचा फोन आलेला आहे.
महिला भगिनी युवती आणि मुलींच्यासाठी त्यांची आवडती पर्स खरेदी करायची आहे का?
ठीक आहे, दे. किती आहे रो? भावाला पैसे देतो पहिले
माऊला भूक लागली.
आणि माऊला
लहान मोठी पर्स 100 रुपयात खरेदी करा.
मामा से बात कर रहा था ना, मामा
कोणतीही एक लहान मोठी पर्स फक्त आणि फक्त 100 रुपयात खरेदी करा.
दर किती देशील परत?
तुम्हाला तुमच्या घरातील महिला भगिनी, युवतींना आणि मुलींना पर्स कुठेही दूरवर अथवा मार्केटमध्ये जाण्याची गरज नाही.
अपना बॉस किधर है? बॉस बॉस, अरे दोनों.
आमच्या स्टॉलवर या, सुप्रिया या स्टॉलवर या.
तर भाव कितीला देतोय बघूया पैसे रिटर्न.
भगिनी, युवतींना आणि
ए मोबाईल वाला कवर वाला कोण नाही इधर? मोबाईल कवर वाला किधर नहीं इधर?
तो काय आहे पुढं?
कुठे कवर वाला है मोबाईल वाला?
पुढं आहे. हो.
चलो आईफोन का कवर देखने जाते हैं फिर से.
युवतींनो आणि मुलींनो,
100 रुपये में फिर जाते हैं आईफोन का कवर देखने के लिए. अरे भाई मैं इधर हूँ, इधर इधर हूँ, इधर.
फक्त 100 रुपयात खरेदी करा. तर चला महिलांनो, सुप्रिया स्टॉलवर या आणि तुम्हाला आवडणारी, तुम्हाला पसंत पडणारी पर्स, लहान मोठी कोणती एक पर्स
आता याच्या काय भावाका पिशवी नाही आहे, तर आपली पिशवी याच्यात ठेवतोय.
खरेदी करा. महिला भगिनी, युवतींनो आणि मुलींनो,
आता ठेवशील?
द्या तिला, मी घालते. टोपी घाला.
200 रुपयाला मिळणारी पर्स आमच्या सुप्रिया 100 रुपयात खरेदी करा.
आता टोपी घालतो, रात्रीची टोपी घालतो. तर आपण जी कॅब घेतली होती ती आताच घातले, कारण त्यांनी पिशवी दिला नाही आहे. आता बोला हातात कुठे नाचत बसायची. आपल्याला काय मोबाईलचा कवर काय आवडला नाही आहे, तर आपण जातोय आता परत मम्मी पप्पांना भेटतो आणि जर त्यांना काय आवडला तर बघू आपण. आता गर्दी वाढत जाणार आणि आपण घरी निघायच्या ह्याच्यात राहू, कारण खूप गर्दी वाढत जाणार आहे.
भगिनी, युवती आणि मुलींची आवडतं
चल.
तुम्ही पाठी बघू शकता किती गर्दी आहे. हे बघा, हे बघा किती गर्दी आहे. त्यांना शोधूया आता कुठे आहेत ते. पुढे गर्दी होत जाणार आहे. तर माऊ माझ्यासोबत आहे.
जय भवानी ग्रामविकास मंडळ सुकदरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
हे बघा, आणि इकडे वगैरे
सुरुवात पाकार साहेब, कृपया आपण मंचकाजवळ यायचं आहे.
गुड्डूसाठी खरेदी चालू आहे. तर आम्ही गुड्डूसाठी ही खरेदी केली. दाखव रे जरा हातात. तर आम्ही गुड्डूसाठी अशी खरेदी केलेली आहे. शॉपनर आहेत. मामाने शॉपिंग केलेली आहे गुड्डूसाठी. भाविश्री म्हणजे गुड्डू म्हणजे माझी भाविश्री, जी भाची माझी, पाहू शकता. चला आता आम्ही निघायच्या ह्याच्यात जातो, घरी निघायला जातो. मध्ये काहीतरी खाऊया आणि घरी जातो, कारण खूप अशी गर्दी वाढत चालली आहे. नंतरला गाडी काढण्याचा मोठा खूप प्रॉब्लेम होतो, कारण गेल्या टायमाचा आम्ही खूप सारा बेकार अनुभव घेतला. आम्ही खूप सारा ट्रॅफिक वगैरे भेटलेला.
मंचुरियन आणि 2 वडापाव पार्सल. पार्सल हा.
ओ, तू खात नाही वडापाव?
माऊला ललू आला, ललू आला.
भूक लागली.
भूक लागली, भूक लागली.
तुमची टी शर्ट
हो हो
हा, वडापाव पण पार्सल 4.
हो. तर आता आम्ही ते मंचुरियन खायला थांबलोय. मंचुरियन खाणार आणि घरी निघणार. आणि तुम्ही पाहू शकता अशी गर्दी वाढत चालली. आणि आमची माऊ बघा, हे बघा, आमची माऊ बघा. माऊला पण आता भूक लागली. हे बघा, हो हो करते आता. तर घरी जायचं आता लवकर. तर आता आम्ही निघतो घरी. आता हिला पेस्ट्री पाहिजे. कुठे पाहिजे हिला पेस्ट्री?
तिथे आहे.
हिला कुठे पाहिजे पेस्ट्री आली? हा हे बघा, हिला पेस्ट्री आवडली आहे. चला मग हिला एक द्या, घ्या. हा, तर बायकोला पेस्ट्री आवडली होती.
हा पण 50.
एक पाहिजे का अजून एक पाहिजे?
तो 30 रुपयाचा आहे.
घे मध्ये पण घे, दोन घे.
चॉकलेट आहे, होममेड चॉकलेट आहे.
हा पायनॅपल आहे.
हा पायनॅपल आहे.
मम्मीला पायनॅपल.
हा घे पायनॅपल घे मम्मीला.
ठीक.
अजून काय पाहिजे? ओके.
कॅरी बॅग आहे.
हा सर.
चला मग आम्ही मध्ये पेस्ट्री घेतले, पुढे जातो आम्ही.
बोलवतो कुठं?
आमचे मंडळी भेटलेले आहेत.
हे चला लवकर. दिनेश कुठे गेला?
चला पुढे गर्दी होत जाणार. चलो बाय.
गेला रिक्षात?
गेले कुठे? रिक्षा कुठे लावले? इकडे लावले. मी बाईक थांब हे.
इकडे रिक्षा. तर आता मी ब्लॉगला एंड करतोय आणि इकडे फालुदा सांगितलंय, फालुदा वगैरे खातो आणि घरी जातो. आणि इकडे मके घेऊन जाते पार्सल. आणि तुम्ही पाठी पाहू शकता, आम्ही जरा पुढे आलोय खूप. आणि एक आत्ताचे वाजलेत 7 आणि माणसं यायला सुरुवात झालेली आहे. आणि पालखीचं नृत्य I think 8 किंवा 9 वाजेपर्यंत होईल. आणि खूप सारी अशी गर्दी असते, कारण जेवढे सुकदरवाले असतील की या सुकदरच्या जत्रेला येत असतील त्यांना खूप चांगलाच अनुभव असेल. सो हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो लवकरात लवकर नवीन एक ब्लॉग घेऊन येईन, तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.